माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उजनी व वीर धरणामधून अतिरिक्त पाणी भीमा नदीच्या पात्रात 1,87,850 क्युसेकने सोडल्याने तालुक्यातील नदीकाठच्या गावाला पुराचा तडाखा बसला. यामध्ये नदीकाठी हातातोंडाशी आलेली पिके सध्या पाण्यात गेल्याने शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये आणखीनच भर पडली आहे. गेल्या दिवसापासून पुणे परिसर व नगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडल्याने या परिसरातील वीर धरण व उजनी धरणातील पाणी नीरा व भीमा नदीमध्ये आल्याने भीमा नदीत 1,87,850 क्युसेकने वाहत आहे. यंदा दोन वेळा भीमा नदी पूरसदृश परिस्थिती वाहली असताना मेच्या शेवटच्या आठवड्यात सर्वत्र मुसळधार पाऊस पडल्यामुळे भीमा नदी धोक्याच्या पातळीवर होती. मध्यंतरी आलेल्या पाण्यामुळे वडापूर, सिद्धापूर, कोपर बंधाऱ्याचा भरावा वाहून गेला असून नागरिकांच्या मागणीनंतर हा भरावा पुन्हा टाकण्यात आला आहे. मात्र सध्या झालेल्या पावसामुळे पुन्हा वाहून जाण्याची भीती व्यक्त झाली असून तालुक्यातील भीमा नदीकाठी उचेठाण, बठाण, मानसनूर, अरळी, वडापूर, सिद्धापूर आदी बंधारे पाण्याखाली गेले असून तीर्थक्षेत्र सिद्धेश्वर मंदिरातील श्री जटाशंकर मंदिर हे पाण्याखाली गेले आहे. दरम्यान सध्या पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्याने नागरिकांनी पाण्याच्या प्रवाहात जाऊ नये असे आवाहन भीमा पाटबंधारे विभागाने उपविभागीय अधिकारी श्रीशैल हयकोडे यांनी आवाहन केले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.